नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, आज असा नागपंचमी आणि पावसान सकाळपासूनच जोर धरलेला आहे, सारखो नुसतो पडत होतो आणि वाटत होता की श्रावण सुरू झालो की नाही. तर असो पाऊस पडत असताना लक्षात इला की नागपंचमीच्या निमित्ताने झाला आणि पावसाच्या निमित्ताने झाला, काजू भाजले नाही आपण. तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आज काजू भाजूया आणि काजू खाऊक पण होतीत आणि करूचे होते पातोळे, तर पातोळ्याच्या सारणात घालूक पण मिळतील. तर अशा प्रकारे मी काय केलं आहे, चुडते गोळा केले. बाहेर जागा नसल्यामुळे आमच्या मागच्या पडवीतल्या चुलीच्या बाजूकच अशा प्रकारे हे चुडते घातले आणि त्याच्यावर घालून घेतले हे काजू. काजू भाजूच्यासाठी ना भिजत घालून जर घातले आदल्या दिवशी, ओले केले आणि मग दुसऱ्या दिवशी भाजले ना, तर त्याचो डिंक उडणार नाही अंगावर आणि हात पण खराब होत नाही. पण एवढं काय आमचा प्लॅनिंग नाही होता, ठरलेला नाही होता काजू भाजूचे, अचानकच भाजूचे होते, त्याच्यामुळे मी डायरेक्टच ते याच्यावर घातले. आता हे मस्तपैकी भाजून घेतले मी. कोकणातली सगळ्यात आवडीची गोष्ट असता लोकांच्या की काजूगर हवे. कोकणची लोकं म्हणजे काजू. तर काजूगर दोन प्रकारे कोकणात मिळतात, दोन प्रकारचे. जर तुम्ही कंपनीतनं वगैरे घेऊक गेलास तर ते एक रोस्टेड असतात, ड्रम रोस्टेड, आणि दुसरे असतात ते बॉईल केलेले असतात, म्हणजे उकडून ते डायरेक्ट ओव्हनमध्ये शिजवले जातात किंवा बेक केले जातात. आणि ड्रम रोस्टेड जे असतात ते अशा प्रकारे भाजून केले जातात, ते का ड्रम रोस्टेड म्हणतात, रोस्ट केले जातात. आणि ही जी पद्धत आहे घरगुती, आम्ही जी आता मी भाजते अशा प्रकारे, ही सगळ्यात बेस्ट पद्धत आहे. म्हणजे तुम्ही बॉईल केलेले खाल्लात आणि ड्रम रोस्टेड खाल्लात विकतचे, आणि जर हे असे घरगुती भाजलेले खाल्लात तर सगळ्यात जास्त टेस्टी हेच लागतात. तर त्याच्यामुळे आम्ही घराकडेच हे भाजतो. काजू आमचे काय खूप नाही असत, पण असत थोडेफार, त्याच्यातले आम्ही हे थोडे ठेवलेले खावच्यासाठी. तर हे असे मी भाजून घेते बघा. पूर्ण आग एकदा काजूंका लागली की आपोआपच काजू शारी भाजून भाजून येतात. मंडळी, काय काय जण काजू होत ना हे रेतीत भाजतात, म्हणजे घमेल्यात रेती घालायची आणि त्याच्या खाली आग करायची आणि त्या रेतीत हे भाजायचे, म्हणजे त्याचो डिंक नाही उडणार. तर असे बरेच प्रकार आहेत काजू भाजण्याचे. तर हे साधो सोपो प्रकार आम्ही करतो तो. पाऊस बघा मस्त लागता. काजू माझे भाजून झालेले असत. हे बघा ऑलमोस्ट सगळे पूर्ण आग पेटली आहे, म्हणजे आता भाजलेत. ही पूर्ण आग विझवण्यासाठी यांका मी पसरतले. पसरल्यानंतर आपोआपच याची आग कमी होता. अंदाजान ही आग विझवची असता की ती भाजले ह्या अंदाजान. हे बघा, हे पूर्ण इथे भाजलेत बऱ्यापैकी. पाऊस अजूनही मस्त पडत होतो आणि आता ह्या पावसामध्ये हे आपण मस्तपैकी फोडायचे आहेत आणि खायचे आहेत. फक्त थोडे आधी आपण घालतलो आपल्या पातोळ्याच्या सारणामध्ये. तर या पद्धतीने बघा हे सगळे मी आता गोळा करून घेतले. काजू सगळे भाजलेले आहेत. आता आपण हे फोडतलो. फोडण्यासाठी बघा मी सगळं सेटअप करून घेतलं आहे, कागद खाली पसरून घेतलेलं असं आहे. आणि ह्याच्यासाठी दोन हत्यारं लागतात, ती म्हणजे एक खाली काहीतरी घट्ट टणक असं आणि वर फोडूच्यासाठी. तर अशा प्रकारे हे कडप्पाचे दोन तुकडे होते ते मी घेतले आणि आता हे मी फोडते. फोडताना काच उभी पकडायची, म्हणजे छोटो भाग जो असता टोकाचा तो वर पकडायचा आणि त्याच्यावर हलक्या हातान, एकदम जोरात घाव घातलो तर काच पूर्ण फुटतली आणि आतलो गर पण फुटतलो. तर त्याच्यामुळे हलक्या हातान फोडायचा. तर हे असे सगळे मी फोडून घेतेच, तोपर्यंत तुम्ही एक काम करून टाका. पूर्णब्रह्माचे व्हिडिओ जर तुमका आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलला नवीन असत त्यांनी तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका अगोदरचे पण सगळे व्हिडिओ बघूक मिळतले कोकणातले. तर या पद्धतीने बघा, अशा प्रकारे मी सगळे हे फोडून घेतले. हातांची माझ्या काय अवस्था झाली आहे तुम्ही बघू शकता. पण मेहनतीचा फळ गोड असता म्हणतात, तर त्याच्यामुळे त्याच्याकडे मी दुर्लक्षच केले हातांकडे. तुम्ही बघू शकता बाजूच्या चाळणीत किती मस्तपैकी गर गोळा झालेले असत, कुरकुरीत. आणि हे जे काळे दिसतात गर, जरा जरा असे करपलेले, तर एवढे मस्त लागतात की काय सांगू. त्याच्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे घरगुती भाजलेले काजूगर खाल्लात कोकणात येऊन, तर तुम्ही कधीच कंपनीतले किंवा काजू फॅक्टरीतले वगैरे काजू विकत घेऊचाच नाही. असे खंय मिळतीत का शोध घेशात. तर या पद्धतीने हे मी गर सोलून घेते. हे बघा, वरचा कवर जा ना, तर आपण इथे काढून टाकायचा. आणि आपण जे पातोळे बनवतो त्याचं सारण मी बनवले, त्याच्यामध्ये हे थोडेसे मी आता घालतले आणि बाकीचे जे असत ते आम्ही असेच कुरकुरीत खातलो. तर त्याच्यामुळे त्या बाजूच्या चाळणीतल्या गरांकडे तुम्ही बघू नको, आता फक्त इकडे लक्ष द्या. तर ह्या ज्या सारण आहे त्याचे आम्ही बनवतो पातोळे. मंडळी, कोकणातली नागपंचमीक नैवेद्यासाठी केली जाणारी ही रेसिपी असा पातोळे, बऱ्याच जणांका माहिती असतली. तर पातोळी रेसिपी अशी आहे की पीठ जसं आपण मोदकासाठी भागवतो तसं पीठ भागवतात, पण त्या भागवतात आपण जी काकडी असता तवसा, ता किसून त्याच्यामध्ये हा पीठ भागवला जाता आणि त्याच्यामध्ये मोदकासारख्याच सारण घालून हळदीच्या पानात हे पातोळे अशा प्रकारे थापून बनवले जातात. पातोळ्यांचो व्हिडिओ जो तो ह्याच्या अगोदर मी अपलोड केलेलो हा, त्याच्यामुळे येथे मी डिटेल सगळा काय दाखवूक नाही पातोळे बनवताना, फक्त काजू भाजण्याच्या अनुषंगान रेसिपी हा त्याच्यामुळे ती मी दाखवते. आणि इथे बघा, माझ्या मुलांसुद्धा अशा प्रकारे पातोळे बनवलेले आहेत, कारण तुम्ही सगळेजण स्वतःच कामं करता, मला कामं करायला देत नाही असं एक त्याची तक्रार असता कायम. तर मी बनवतले म्हणक लागलो, तर त्याच्याकडे बनवूक दिलं तर त्यांनी म्हणजे अपेक्षित नव्हता माकासुद्धा की तो व्यवस्थित इतको बनवीत. तर त्याच्यामुळे मग मी लगेच व्हिडिओमध्ये तो ॲड केलं आहे की इतको छान बनवलं ना, तर तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करूया. तर बघा, या पद्धतीने लेकान पण माझ्या मस्तपैकी पातोळे बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही पातोळे हे बनवलेत. हे आता उकडून घेतलो.
पाऊस बघा, अजूनही पाऊस चालू आहे, म्हणजे सकाळपासून जो पाऊस पडता तो अजूनपर्यंत थांबलेलो नाही असा.
आमचे काजू भाजून, फोडून, सोलून त्याचे पातोळे पण बनवून झाले तरी पावसान काय उसंत घेतल्यान नाही असा. असो, पातोळे आपले तयार असत. नागपंचमीची पूजा पण झालेली असा. आता फक्त नैवेद्य आणि जेवण. तर त्याच्यामुळे आम्ही आता हे पातोळे मस्तपैकी नैवेद्य दाखवून खातलो. तुम्ही एक काम करून टाका, व्हिडिओ आजचो आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नेहमीप्रमाणे मस्त खावा, स्वस्त राहा.